मित्रांनो, आज विधान परिषदेचे सभापती म्हणून राम शिंदे यांची निवड करण्यात आली आणि राम शिंदेंची मोठ्या प्रमाणात चर्चा ही प्रसारमाध्यमांवर सुरू झाली. आता नेमके राम शिंदे कोण, राम शिंदे यांचा एकंदरीत राजकीय प्रवास हा कसा, याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब मंचावर. मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील चौंडी हे गाव आणि या चौंडी या गावातूनच पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा जन्म झाला आणि या चौंडी गावातच जन्म झाला तो राम शिंदे यांचा. घरात आई वडील, तीन बहिणी आणि राम शिंदे आणि घरची परिस्थिती ही बेताची आणि शिक्षणात मागास असलेल्या धनगर समाजातून येणाऱ्या राम शिंदे यांनी M S C B Ed पर्यंत आपलं शिक्षण हे पूर्ण केलं. त्यानंतर बीड जिल्ह्यातील आष्टी येथे त्यांनी प्राध्यापक म्हणून नोकरी केली. आपण राम शिंदे यांच्या जीवनाला कलाटणी मिळाली ते एकोणीसशे पंच्याण्णवला. एकोणीसशे पंच्याण्णवला राज्यात सत्तेत परिवर्तन झाले. भाजप आणि सेनेची सत्ता ही महाराष्ट्रात आली आणि सेनेचे मनोहर जोशी हे मुख्यमंत्री तर भाजपचे गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री झाले. त्याच वर्षी पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची पुण्यतिथी होती आणि या कार्यक्रमालाच मुख्यमंत्री मनोहर जोशी व उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे हे चोंडी या गावात आले होते. याच कार्यक्रमात त्यावेळचे ग्रामविकास मंत्री असलेले अण्णासाहेब डांगे पण या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांनी चौंडी या गावाचा सर्वांगीण विकास करण्याचं ध्येय हे ठेवलं. या कामाला सुरुवात याच कार्यक्रमात मनोहर जोशी व गोपीनाथ मुंडे यांच्या हस्ते करण्यात आली. या कामाची पूर्ण जबाबदारी ही त्यावेळचे चोंडी गावातील उच्च शिक्षित असलेले राम शिंदे यांच्यावर देण्याचे ठरले. अण्णासाहेब डांगे यांनी या कामासाठी राम शिंदे यांना गळ घातली. राम शिंदे हे तयार झाले. त्यांनी आपल्याला स्वतःला या कामासाठी पूर्ण वेळ वाहून घेण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा देखील दिला. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला त्यांनी राजकारणात उडी घेतली. एकोणीसशे सत्त्याण्णवला त्यांनी भाजपच्या तिकीटवर पंचायत समितीची निवडणूक ही जवळा या गणातून लढवली. मात्र काही मतांनी राम शिंदे यांचा यामध्ये पराभव झाला. पहिल्याच निवडणुकीत पराभव झाल्याने राम शिंदे हे खचले नाहीत. त्यांनी अधिक जोमाने काम हे सुरू ठेवले. सन दोन हजार मध्ये राम शिंदेंनी चौंडी या गावातून ग्रामपंचायतची निवडणूक लढवली आणि गेली चाळीस वर्ष सत्ता असलेल्या प्रस्थापितांना त्यांनी धक्का देत चौंडी या गावात त्यांची सत्ता आणली आणि दोन हजार मध्ये राम शिंदे हे चौंडी या गावाचे सरपंच झाले.
त्यानंतर ते सलग पाच वर्ष त्यांनी सरपंच म्हणून काम केले. त्यानंतर दोन हजार दोनला राम शिंदे यांची जिल्हा परिषदेची उमेदवारी फिक्स असल्याचे बोलले जात होते. मात्र पक्षातीलच काही नेत्यांनी राम शिंदे यांच्या उमेदवारीला विरोध केला आणि विरोध एवढा तीव्र होता की राम शिंदे यांना जर उमेदवारी दिली तर आम्ही पक्षाचा राजीनामा देऊ, आम्ही पक्षाचं काम करणार नाही असं त्या नेत्यांनी सांगितलं. कुठंतरी पक्षश्रेष्ठींना एक पाऊल मागं घ्यावं लागलं आणि राम शिंदे यांनी आपला दाखल केलेला अर्ज हा राम शिंदेंना मागं घ्यावा लागला. त्यानंतर दोन हजार दोनला राम शिंदे यांनी जामखेडच्या बाजार समितीची निवडणूक लढवली, मात्र यातही त्यांचा एकमतांनी पराभव झाला. यानंतर दोन हजार पाच मध्ये राम शिंदे यांना आपले गावातील चौंडी गावातील सत्ता ही गमावी लागली व त्यांचा या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत पराभव झाला. पुढे दोन हजार सहा मध्ये राम शिंदे यांच्यावर भाजपने जामखेडच्या तालुकाध्यक्ष पदाची जबाबदारी ही सोपवली. मात्र जबाबदारी सोपवली असताना देखील त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा व्हायला तब्बल सहा महिन्याचा वेळ लागला. त्यानंतर दोन हजार सातला राम शिंदे यांच्या पत्नी आशाताई शिंदे यांनी जवळा या गणातून पंचायत समितीची निवडणूक लढवली आणि या निवडणुकीत त्यांचा मोठ्या मताधिक्याने विजय पण झाला. मात्र याच निवडणुकीत भाजपचे जे जिल्हा परिषदचे उमेदवार होते हे उमेदवार अरणगाव गणातून मागं चालत होते, पण त्यांना जवळा या गणातून राम शिंदे यांच्यामुळे मिळालेल्या लीडमुळे ते जिल्हा परिषदेवर निवडून गेले. आणि हे तेच उमेदवार होते ज्यांनी दोन हजार दोनला राम शिंदेच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवारीला विरोध हा केला होता. पण त्यानंतर दोन हजार नऊला राम शिंदे यांना कर्जत जामखेडच्या विधान परिषदेचे तिकीट हे मिळालं. मात्र त्यावेळेसही याच विजयी जिल्हा परिषदेच्या उमेदवारांनी राम शिंदेच्या विधान परिषदेच्या तिकिटाला त्यांनी विरोध केला, पण त्यांचा विरोध हा त्यावेळी काही कामा आला नाही. पक्षश्रेष्ठींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले व राम शिंदेंना दोन हजार नऊला कर्जत जामखेडच्या विधानसभेचं तिकीट हे मिळालं आणि राम शिंदे दोन हजार नऊला कर्जत जामखेडवरून विधानसभेवर निवडून देखील गेले. पुढे त्यांनी आपल्या विकास कामातून मतदारसंघात आपली एक वेगळी ओळख ही निर्माण केली. पुढे त्यांना अहमदनगर जिल्ह्याचे अध्यक्षपद हे राम शिंदेंना मिळाले. त्यानंतर भाजपाचे प्रदेश सरचिटणीस म्हणून पण त्यांची नियुक्ती ही झाली. दोन हजार चौदाला मोठ्या मताधिक्याने दुसऱ्यांदा कर्जत जामखेडमधून राम शिंदे विधानसभेवर मोठ्या मताधिक्याने निवडून गेले. पुढे देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये त्यांनी राज्यमंत्री म्हणून काम केले. दोन हजार सोळाला राम शिंदे यांची पदोन्नती झाली व ते राज्यमंत्री पदावरून कॅबिनेट मंत्री झाले.
त्यांनी मृद व जलसंधारण खात्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. त्यांच्यासोबतच ते पणन, वस्त्रोद्योग अशा वेगवेगळ्या खात्यांची जबाबदारी त्यांनी या दरम्यान पाहिली. पण दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीच्या रोहित पवारांकडून राम शिंदे यांचा पराभव झाला. पण त्यानंतरही राम शिंदे यांनी आपलं काम हे बंद केलं नाही. ते लोकांच्या संपर्कात राहिले, त्यांनी लोकांची कामं केली, पक्षासाठी ते काम करत राहिले. याचीच दखल घेऊन भारतीय जनता पार्टीने दोन हजार बावीसला राम शिंदे यांना विधान परिषदेवर पाठवले. दोन हजार चोवीसला राम शिंदे यांना पुन्हा विधानसभेचं तिकीट मिळालं, पण काही मतांनी पुन्हा दोन हजार चोवीसला राम शिंदेंचा रोहित पवारांनी पराभव केला. मात्र पराभव झाला असला तरी आज राम शिंदे यांची विधान परिषदेची सभापती म्हणून नेमणूक ही झाली. आता मित्रांनो, हा होता राम शिंदे यांचा एकंदरीत राजकीय प्रवास. दोन हजार चार मध्ये या माणसाचा गावच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीत पराभव झाला. दोन हजार दोनला या माणसाने पक्षाने जिल्हा परिषदचं तिकीट हे नाकारलं होतं. मोठ्या प्रमाणात प्रस्थापित या सामान्य माणसाच्या विरोधात होते, पण असे असतानाही लढणं त्यांनी कधी थांबवलं नाही, सतत लढत राहिले. त्यानंतर राज्यमंत्रीपद असेल, कॅबिनेट मंत्रीपद असेल आणि आज विधान परिषदेचे सभापती म्हणून राम शिंदे यांची निवड झाली. तर मित्रांनो, तुम्हाला राम शिंदे यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.